बातमी अर्धवट दुभाजक कामामुळे अपघाताची मालिका छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याची शुक्ल काष्टा संपता संपेना मिरज सुधारक समिती पुन्हा आक्रमक सविस्तर शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक बसवण्याचे काम अत्यंत संतगतीने होत आहे अर्धवाट झालेल्या दुभाजकामुळे अपघात घडत आहेत मात्र याची कसलीही सोयर सुतक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाबरोबरच लोकप्रतिनिधींना नसल्याचं दिसत आहे त्यामुळे पुन्हा मिरज सुधारक समिती आक्रमकाची भूमिका घेतली आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी मध्यभागी दुभाजक आणि पथदिवे बसवण्याची मागणी मिरज सुधारक समितीने लावून धरली होती पथदिवे बसवण्यात आली आहेत मात्र अजूनही अनेक ठिकाणी पथदिवे बंद आहेत तर जानेवारी पासून रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक बसवण्याचे काम होत आहे मात्र गेल्या पाच महिन्यात बालाजी मंगल कार्यालय ते मिरज शासकीय रुग्णालयापर्यंत एका बाजूने दुभाजक बसवण्यात आले आहेत दुभाजकाचे काम अत्यंत संत गतीने होत असल्याने या रस्त्यावर दररोज लहान मोठे अपघात घडत आहेत त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यपद्धतीबाबत शहरात संतप्त प्रक्रिया व्यक्त होत आहेत येत्या दोन महिन्यात दुभाजकाचे काम पूर्ण न झाल्यास राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना विसाक्षणी काळे फासण्याचा इशारा मिरज सुधारक समितीचे से ए ए यांनी केला आहे या अध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते रामलिंग गुगरे संतोष जेडगे असिफ निपाणीकर अभिजित दानेकर वसीम सय्यद तोफिक देवगिरी आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना काय म्हणाले पाहुयात छत्रपती शिवाजी महाराज रस्ता हा अंदाजपत्रका प्रमाण होण्यासाठी नेरत सुधार समिती गेल्या पाच वर्षापासून अखंडितपणे पाठपुरावा करीत आहे आणि याचा फलित गुण का रस्त्याचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे या मध्ये वारंवार अपघात घडत आहेत म्हणून आम्ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून मागणी केली होती त्या रस्त्यावर डिवाइडर बसवा दिवाचक बसवा म्हणून आणि आमची मागणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण मान्य करून डिवाइडर मंजूर केले करण्यात आलेला आहे पण गेल्या दोन महिन्यापासून डिवायडरचं काम दुभाजकाचं काम जे आहे ते अतिशय संधिगतीने काम सुरू आहे फक्त आता बालाजी मंगरे कार्यालयापासून ते सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत तेवढं डिवायडर एकासाठी करण्यात आलेलं आहे अजून मोठं काम या संदर्भात होणं आहे अशा पद्धती संधिगतीने जर काम होत असेल तर हा काम पावसाळ्यामध्ये सुद्धा पूर्ण होणं अतिशय अवघड होणार आहे तर आमची राष्ट्रीय महामार्ग पालिकेकडे विनंती आहे की पारे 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 हा रस्ता रस्त्यामध्ये जो दुभाजक आहे हा दुभाजक काम लवकरात लवकर पूर्ण करावं आणि तर आम्हाला बेरोजगार समितीला पुरत यासंदर्भात आंदोलन करण्याची वेळ आणू नका अशी त्यांना आमची विनंती आणि आव्हान आहे